मस्त असा वाफळलेला Vada कोणाकोणाला पाहून तोंडाला पाणी सुटलं मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर आजचा मस्त असा टेम्पटिंग Mumbai style vada pav आणि त्याचबरोबर जी आपल्याला गाड्यावर चटणी मिळते ती बेसन पिठापासून कशी करायची हेच तुमच्यासोबत आज घेऊन आलेली आहे. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. तर इथं 5-6 मध्यम आकाराचे बटाटे आपण ना 3 ते 4 शिट्ट्या काढून उकडून घेतलेले आहेत. बटाटे पूर्ण थंड करून मी त्याची साल काढून घेतलेले आहेत. बटाटे आता आपण मॅश करून घ्यायचे आहेत. त्याच्या आधी आपण ना एक पेस्ट करून घेऊया. अगदी छोटीशी पेस्ट करायची आहे कमी साहित्यामध्ये. तर मिक्सरचा जार घेऊया. तर त्याच्यामध्ये ना आपण 10-12 लसणाच्या पाकळ्या, 3 ते 4 हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर अर्धा इंच मी इथं आलं घेतलेलं आहे. सर्व जिन्नस ना आपण आता मिक्सर जारमध्ये घालून घेऊया. आणि त्याचबरोबर एक छोटा चमचा धने आणि अर्धा चमचा आपण जिरे वापरणार आहोत. तर हे कच्चंच आहे, आपण भाजून वगैरे घेतलेलं नाही आहे. तर पाणी न टाकता आता छान प्रकारे याची पेस्ट करून घेऊया. तर पेस्ट इथं तयार झालेली आहे. बटाटे थोडेसे आपण इथं कट करून घेऊया आणि नंतर हाताच्या साहाय्याने ना मी असे मॅश करून घेणार आहेत बटाटे. तुम्ही पोटॅटो मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घ्या. आपल्याला असे बटाटे पूर्ण मॅश करून घ्यायचे आहेत. तर छान प्रकारे आता मी सगळे बटाटे इथं मॅश करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला एक तडका करून घ्यायचा आहे छोटासा. तर तडका पॅन घेतलेला आहे आपण. त्यामध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा मी तेल टाकून घेते. तेल छानपैकी आपण गरम करून घेऊया, जेणेकरून आपला तडका इथं मस्त बसेल. तेल छान प्रकारे तापलं की आपण 1 चमचा ना मोहरी त्याच्यामध्ये टाकून घेऊया. मोहरी छान प्रकारे आपण फुलून घ्यायची आहे इथे. मोहरी छान फुलली की ना आपण त्याच्यामध्ये थोडंसं हिंग पण ॲड करणार आहोत, जेणेकरून त्याची टेस्ट छान प्रकारे वाढेल. मोहरी छान फुललेली आहे. आता आपण थोडंसं हिंग त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि त्याचबरोबर ना मी अर्धा चमचा इथं हळद टाकते, छोटा अर्धा चमचा आपण वापरणार आहे. आणि 10-12 कढीपत्त्याची पाने टाकूया. कढीपत्ताही छान प्रकारे फुलला की त्याच्यामध्ये जी पेस्ट केली होती आपण ना ती पेस्ट ना टाकून घेऊन ना छान प्रकारे मिक्स करून घेऊया तडका हा, जेणेकरून जिन्नस कच्चे लागणार नाही. जो आपण बटाटा मॅश करून ठेवला होता तो तडका सगळा ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आपण. छान प्रकारे आपला इथं तडका तयार झालेला आहे. खूप सारी कोथिंबीर टाकूया आणि त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठही टाकलेलं आहे. हळद थोडीशी कमी वाटली म्हणून थोडीशी हळद मी इथं ॲड केलेली आहे. आता हे सगळं एकजीव करून घेऊया आपण छान प्रकारे. दिसायला किती टेम्पटिंग दिसते, कलरही खूप सुंदर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आपलं मस्त असं इथं तयार झालेलं आहे. तर आपण आधी लगेच ह्याचे ना आधी वडे करून घेऊया. तर हाताला ना थोडंसं तेल लावून घेणार आहे मी.
आणि ना आपण इथं वडे करून घेऊया. वडे तुम्हाला कुठल्या आकाराचे छोटे मोठे करायचे आहे ना त्या आकाराचे तुम्ही करून घ्या. मी लिंबा एवढा याचा गोळा घेतलेला आहे. छान प्रकारे ना गोल करून ना थोडंसं प्रेस करायचं आहे आपल्याला, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर अशा पद्धतीने आपला पहिला Vada इथं तयार झालेला आहे. दिसायला किती टेम्पटिंग दिसत आहे तुम्ही पाहू शकता. तर आणखी एक Vada इथं मी तुम्हाला करून दाखवते. छान प्रकारे आपले इथं वडे झालेले, मस्त बॅटर आपलं इथं तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मी सगळे वडे आता इथं करून घेते. याच्या आधी मी वडापावची रेसिपी आपल्या चॅनलला अपलोड केलेली आहे, तुम्ही तीही जाऊन चेकआउट करू शकता. तर अशा पद्धतीने सगळे वडे मी इथे तयार करून घेते आता. तर ह्या मिश्रणामध्ये आपले साधारण 10 ते 11 वडे तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण बॅटर तयार करून घेऊया. एक बाउल घेतलेला आहे, तर घरातली कुठलीही वाटी घ्या, त्या वाटीने मी 1.5 वाटी इथं बेसनपीठ घेतलेलं आहे. बेसनपीठ थोडंसं आधी चाळून घ्या जेणेकरून गुठळ्या होत नाही. चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ टाकूया आणि थोडासा ओवा पण अर्धा चमचा ना असा हाताच्या साहाय्याने कुस्करून ना तो ओवा त्यात टाकूया, जेणेकरून बेटर आपले छान प्रकारे लागतं आणि आपल्याला बाधतही नाही. थोडासा आपण चिमूटभर इथं सोडा टाकलेला आहे आणि थोडीशी मी हळद टाकलेली आहे. छान प्रकारे मिक्स करून घेऊया आणि अंदाज घेत घेत आपण इथं पाणी टाकूया. साधारण मी 1 ग्लास इथं पाणी घेतलेलं आहे आधी, जसं लागेल तसं आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. आधी छान प्रकारे सगळ्या गुठळ्या मी इथं फोडून घेते, तुम्ही पाहू शकता. मस्त असं एका डायरेक्शनमध्ये आपण हे फिरवत राहायचं जेणेकरून आपल्याला बॅटर आहे ना फ्लफी होतं आणि Vada आपला छान असं जाळीदार होईल आणि तितकाच हलकाही होईल. बॅटर थोडंसं घट्ट वाटतं, मी थोडंसं आणखी मी 2 चमचे ना पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता एका डायरेक्शनमध्ये फिरवून ना आपण हे छान प्रकारे ना इथे मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने आपलं हे बॅटर इथं तयार झालेलं आहे. फ्लफी खूप सुंदर असं बॅटर आपलं इथं तयार झालेलं तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीचं हे बॅटर आपल्याला इथं हवं आहे. मी चमच्याच्या साहाय्याने तुम्हाला दाखवते. हे बघा, चमच्याने असं पडेल इतकं आणि असा थर हा ना आपल्या चमच्यावर ना राहीना, अशा पद्धतीचं बॅटर आपल्याला हे तयार पाहिजे, तुम्ही पाहू शकता. बॅटर वडेही आपले तयार आहे, बॅटरही आपलं तयार आहे. तर चला आपण लगेच वडे तळून घेऊया. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान प्रकारे आपलं इथं तापलेलं आहे. आधी आपण चटणीसाठी ना थोडंसं बॅटरमधल्या ना चमच्याच्या साहाय्याने असे ना थोडंसं बॅटर ह्याच्यामध्ये सोडून घेऊया. आपण हे चटणीसाठी हे ना अशा पद्धतीने हे क्रम्स करून घेतो आहे. ते छान प्रकारे हे ना एकदम गोल्डन क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे क्रम्स इथं तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्या चटणीला कलरही खूप छान येतो. तर गोल्डन क्रिस्पी होईपर्यंत आपण हे छान प्रकारे तळून घेऊया, तुम्ही पाहू शकता. तर मस्त असे आपलं क्रम्स हे तयार झालेले आहेत, कलरही खूप सुंदर आलेला आहे. तर हे आता आपण काढून घेऊया.
मस्तपैकी तळून झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया, साईडला ठेवूया. आता हे सगळे प्रकारे तेलातनं काढून घेऊया आपण हे छान प्रकारे. आता आपण लगेच इथं वडे तयार करून घेऊया. बॅटर घेऊया आणि एक एक Vada करून ना ह्या पिठामध्ये आपल्याला सोडून ना मस्तपैकी ना पीठ थोडंसं हाताच्या साहाय्याने हे करायचं आणि अलगद असा Vada हा आपण हा तेलामध्ये सोडून घेऊया. आणखी एक मी तुम्हाला इथं Vada दाखवते सोडून. तेलाचं काम आहे त्यामुळे थोडंसं सावकाश करायचं आहे. तुम्हाला हाताने जर जमत नसेल ना तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने करू शकता. आणखी एक आता सोडून घेऊया. एका टाइमी आपल्याला जेवढे वडे ना कढईमध्ये बसतील ना त्या पद्धतीत आपण इथं सोडून घेऊया. एका टाइमी इथं 4 वडे मी सोडलेले आहेत. मस्त असे वडे आपले तेलात सोडल्यावर फुललेले सुद्धा आहे, तुम्ही पाहू शकता. अलगद आपण आहे आता तेलातनं पलटून घेऊया वडे एका साईडने. खालनं थोडासा कलर चेंज झालेला आहे तेव्हा आपण हे वडे पलटून घेऊयात. दिसायला किती सुंदर असे आपले वडे दिसत आहे. मस्त वडे तयार झालेले आहे आपले, पाहू शकता कलरही चेंज झालेला आहे आपल्या वड्यांचा. तर छानपैकी आपले इथं वडे तळून झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. दिसायला किती टेम्पटिंग असे आपले वडे दिसत आहे. तर आता आपण हे वडे काढून घेऊयात. गोल्डन क्रिस्पी असा मस्त कलर आलेला आहे आपल्या वड्यांना. आता आपण काढून घेऊया आणि अशा पद्धतीने सगळे वडे मी आता इथं करून घेते. एक क्विक चटणी करून घेऊया. जो आपण क्रम्स काढून घेतले होते ते क्रम्स आपण मिक्सरच्या जारमध्ये घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर 7-8 लसणाच्या पाकळ्याही घेऊया आणि त्याचबरोबर ना 1 चमचा लाल तिखट घ्यायचा आहे आणि जो आपला घरचा साठवणीतला मसाला असतो ना तो साधारण मी अर्धा चमचा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही कांदा मसाला इथं वापरू शकता. थोडंसं मीठ टाकूया कारण बॅटरमध्येही मीठ आहे, त्यामुळे थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकून ना पल्स मोडवरनं आपण ही चटणी तयार करून घेऊया. ते बघा अशा पद्धतीने दाणेदार अशी आपली चटणी ना जशी गाड्यावर मिळते तशी तयार झालेली आहे. आता आपण लगेच वडापाव सर्व करून घेऊया. तर मस्त असा पाव घ्यायचा आहे इथं, मधनं असा कट करायचा आहे त्याला आणि जी चटणी आपण केलेली आहे ना ती चटणी आपण अशी पावावर ठेवून घ्यायची आहे छान प्रकारे. कितपत चटणी तुम्हाला हवी आहे त्यानुसार तुम्ही चटणी ह्याच्यामध्ये ॲड करा. आणि जो गरमागरम Vada आपण तळून घेतला आहे ना तो वडाही आपण ह्याच्यामध्ये ठेवून घेऊया अशा पद्धतीने. मस्त हा आपला वडापाव इथं मुंबई स्टाईल तयार झालेला आहे. छानपैकी आपला Vada तयार झालेला. आणखी Vada एक दाखवते. कोणाकोणाला चटणी आवडत नाही तर नुसतं तुम्ही ग्रीन चटणी लावून किंवा असा इव्हनिंग असाही खाऊ शकता. अशा पद्धतीने खाल्लाही तरी छान लागतो. आणि त्याचबरोबर तळलेली मस्त अशी हिरवी मिरची आपण इथं ठेवून घेऊया एक छान प्रकारे. आणि त्याचबरोबर थोडीशी चटणी आपण सर्व करूया, जेणेकरून ना तोंडी लावायलाही चटणी कोणाकोणाला आवडती. तर अशा पद्धतीने आपला वडापाव इथं तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीपर्यंत, तोपर्यंत बाय बाय.